गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 2-3 दिवस झालं माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती, त्यामुळे vlog काही मला शेअर करणं झालं नाही. आत्ता माझी देवपूजा वगैरे करून झाली. किती वाजले ते आणखीन बघितलं नाही. दिदू किती वाजले ग? 9 वाजून 20 मिनटं झालेत. हे बघा मस्त फुलं उमलल्यानंतर आठवणीत राहिलं तर दाखवते. देवपूजा पण करून घेतली, आणखीन स्वयंपाक नाही. 9 वाजून 20 मिनटं झालेत. सुट्टी असल्यामुळं ना असं होतंय. तर कृष्णा गेली शाळेत, तिची 1 तारखेपासून एक्झाम आहे. आणि दिदूला काय आता तुम्हाला माहितीच आहे, 10वीची सुट्टी लागली पेपरला. देवपूजा झाली इथं करून माझी मस्त अशी, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. आणखीन इथलं पसारा आवरायचा राहिलाय माझा. देवपूजा झाली बघा करून. ही फुलं जास्वंदाची आणखीन उमलली नाहीत, उमलल्यानंतर परत एकदा मी दाखवेन तुम्हाला. खूप मस्त दिसतं मंदिर ज्यावेळेस जास्वंदाची फुलं उमलतात ना त्यावेळेस. हे बघा छान अशी आज गुरुवार आहे आणि मस्त पूजा करून घेतली सुरुवातीला. आणि ह्या पांढऱ्या तगरला खूप सारी फुलं यायला लागलीत, खूप मस्त दिसते ती पांढऱ्या तगरची फुलं.
होय बाई, कांदा चिरायचा आहे ना?
हां, 3-4 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी मटकीला मोड आणलेली दाखवली होती तुम्हाला. आणि तीच मोड आणलेली मटकी मी निम्मी केलती आणि निम्मी बघा अशा पद्धतीनं एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली, त्यातून बाहेर काढली. बिलकुल चिकट नाही काय नाही, ही धुतली नाही आणखीन, फक्त मी त्या बॉक्समधून काढून ठेवली आहे. हे बघा आणखीन बरीचशी शिल्लक आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे एक माझी सुक्की भाजी होईल इतकी शिल्लक आहे मोडाची मटकी. काहीसुद्धा होत नाही, इतकी मस्त राहते ना अशी मोड आणल्यानंतर. आठवड्यातून म्हणजे तुम्ही 2 ते 3 वेळा खाऊ शकता. वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही मटकी वापरू शकता. याच डब्यातली मटकी बघा इथं काढून ठेवली, म्हटलं दाखवावं. काहीसुद्धा झालं नाही ह्याला, इतकी मस्त आहे, वास वगैरे नाही, एवढा उन्हाळा असून सुद्धा वास नाही काही नाही. मटकी बाहेर काढलेली बघून तुमच्या लक्षात आलं असेल. तर आज मस्त अशी मोडाची मटकी आणि दोडका आहे, तर सुक्का किसलेला मला अशा पातळ चकल्या करून दोडका आवडतो, तर त्या दोन्ही भाज्या करणार आहे. तर व्हिडिओ आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा. माझ्याकडे ना असा छोटा 1.5 लिटरचा कुकर आहे, तर त्या 1.5 लिटरच्या कुकरमध्ये 2 ग्लास पाणी म्हणजे 1 तांब्या पाणी घेणार आहे आणि 1 तांब्या पाणीमध्ये 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. भाजी करताना परत मीठ जरी नाही टाकलं ना तरी चालतं, किंवा टेस्ट करून कमी जास्त करून तुम्ही वापरू शकता. तर इथं 1 तांब्या पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलं. 1 चमचा म्हणजे कुठला, माझा छोटा चमचा आहे तो मसाल्याच्या डब्यात असतो त्या पद्धतीचा. जर तुम्ही पोहे खाण्याचा चमचा म्हणाल तर तो अर्धा चमचा मीठ समजू शकता तुम्ही.
ते टाकलं. आणि मटकी तर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवली होती, ती फक्त एकदाच धुतली, कारण तिचा वास वगैरे काहीच येत नव्हता, परंतु फ्रीजमध्ये ठेवलेली होती, त्यामुळे म्हटलं एकदा तरी आपण धुवून घ्यावी, त्यासाठी एकदाच धुतली आणि त्या पाण्यामध्ये ही मस्त अशी मटकी टाकून घेतली आणि हिची एक शिट्टी करून घेणार आहे. तुम्ही जर कुकरला नसेल लावणार तर साधारणतः पाणी उकळायला ठेवायचं, मीठ आणि हळद टाकून घ्यायची त्याच्यामध्ये आणि 15 मिनिटासाठी मस्त अशी मीडियम गॅसवरती ही मटकी शिजवून घ्यायची. अशा पद्धतीनं उकडून केलेल्या मटकीची रस्सा भाजी आहे ना तर खूप मस्त लागते खाण्यासाठी, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. ही रस्सा भाजी खूप मस्त लागते, मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे अगदी साध्या पद्धतीनं. आणि त्यानंतर बघा दूध पण आणलं होतं, तर बऱ्याच वेळेस आपण काय करतो की दूध आणलं की आहे असं किटलीतून वगैरे घेतो आणि तसंच गरम करायला ठेवतो, तर बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी म्हणजे पाला पाचोळा किंवा काहीही असू शकतं. त्यामुळे नेहमी दूध घेत असताना तर माझी तर अशी सवय आहे की ते गाळूनच घ्यायचं, भले त्याच्यामध्ये काही खराब गोष्टी असो नसो, तर या पद्धतीने मी दूध गाळून घेत असते. तर एकीकडं मटकी शिजायला तर ठेवलीच आहे, तर शिट्टी होईपर्यंत म्हटलं हे दूध पण मस्त असं गरम करून घेऊया. किचनमध्ये काम तर दिसत नाही, परंतु छोटी छोटी कामं बरीचशी असतात आणि नुसतं काय ताजं आणलेलं दूध गरम करा असंच नसतं, तर आपल्याला रात्रीचं दूध असतं ते सुद्धा आठवणीनं गरम करावं लागतं, हे दूध गरम करावं लागतं. आणि आत्ता तर असं झालंय की ऊन एवढं कडक पडतंय, त्यामुळं दूध ही गोष्ट आहे ना सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम गरम केली तरच व्यवस्थित राहतंय, नाहीतर लगेच ते दूध चहा बनवायला लागला तर लगेच फाटलं जातंय. तर आत्ता इथं ना खूप वेळ झाला आहे खरं तर, म्हणजे 9:45, 9:30, 9:45चं टायमिंग असेल आणि चहा करते. चहा का करते तर तुम्हाला असा निरशा दुधाचा चहा आवडतो का हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तापवलेल्या दुधाचा चहा वेगळा लागतो आणि निरशा दुधाचा चहा वेगळा लागतो.
चिंगू, चिंगू, तुझं नाव आहे चिंगू. काय लढतो बबडं माझं? झोप आली, झोप आली चिंगूला, झोप आली. कशी झोपती चिंगू?
चहा घेतला मस्त असा ओतून. आता उन्हाळा आहे खरं तर एवढ्या लेट चहा पिणं म्हणजे चुकीचं आहे, पण इच्छा झाली की मिरच्या दुधाचा चहा आहे ना तो खूप मस्त लागतो म्हणून बनवला. आणि तुम्हाला आपल्या नवीन फॅमिली मेंबरची ओळख करून देते, ही आहे चिंगी. चिंगी नाव ठेवलंय आम्ही हिचं, का तर ही गर्ल आहे. आणि चिंगीची एंट्री 24 मार्चला आपल्या घरी झाली चिंगीची. चिंगू चिंगू.
आणि आधी आम्ही स्वीटी नाव ठेवलेलं तिचं, पण ती स्वीटी म्हणल्यावर येतच नव्हती. चिंगी म्हणल्यावर ती चिंगी आली. होय.
हां,
तर आम्ही तिची नावं ठेवून बघितली अगोदर, स्वीटी म्हणलो काय म्हणलो काय ती येईना, मग चिंगी म्हणून हाक मारली की ती बघायला लागली, यायला लागली, म्हणून तिचं नाव असं चिंगी ठेवली. तर कशी वाटती बघा चिंगी. काळू गेल्यापासून फार वाईट वाटत होतं, चिंगी आल्यापासून फार छान वाटते. पण चिंगी फार आगाव आहे, इतकी बोच करती, इतकी उड्या मारती, इतकी खेळती, अक्षरशः असं झालं एखादं लहान लेकरू घरात असल्यासारखं सगळीकडं बॉल, तिची खेळणी, डब्या डुब्या असं झाले. तर म्हटलं चिंगीला दाखव. 24 मार्चला चिंगी आली आमच्या घरी. 24 मार्चला असतो माझ्या वडिलांचा बड्डे, तर त्या दिवशी आली ती. म्हटलं सांगा.
पण तो कोइन्सिडन्सच झालाय.
हां, खूप दिवस झालं जसा काळू गेलाय तेव्हापासून आम्ही चिंगी शोधत होतो, म्हणजे मांजर शोधत होतो, पण ती 24 मार्चला नेमकी आली. ती आठवणीत राहणार कायमस्वरूपी की वडिलांच्या माझ्या वाढदिवसा दिवशी ती आमच्या घरी आली म्हणून. तर दाखवते तुम्हाला मस्त अशी मटकीची भाजी. तर रेसिपी बघा, तुम्हाला आवडेल. साध्या पद्धतीने एकदम असतात भाज्या माझ्या, काही जास्त तामझाम करून नसतात. जेवढं साधं जाईल खाण्याचा तेवढा प्रयत्न असतो. एका ताईंनी विचारले मला की तुझी उंची किती, तुझं वजन किती, तर मी वेळ काढून त्याच्या संदर्भात तुम्हाला नक्की व्हिडिओ शेअर करील. कारण माझं वजन या पद्धतीनं मी सगळ्या गोष्टी खाऊन सुद्धा कसं मेंटेन राहतं, किंवा कुठल्या गोष्टी मी आहारात किती ठेवते, म्हणजे असं कुठलंही पथ्य न पाळता सुद्धा तुम्ही मेंटेन राहू शकता. तर माझी उंची किती, वजन किती किंवा कितीच्याच आसपास राहतं, कशामुळं राहतं, ह्याचा सुद्धा ब्लॉग लवकर येईल. त्यामुळं आपले ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. येणारे पण ब्लॉग बघत राहा. मला जितकं काही तुम्हाला चांगलं शेअर करता येईल ते मी शेअर करण्याचा प्रयत्न करत राहीन. तर आता छान असा चहा पिऊन घेते, नंतर तुम्हाला रेसिपी दाखवते. आता कुकरची शिट्टी झाली, कणिक मळून घेतली. आता म्हटलं कुकरची वाफ जाईपर्यंत काय करावं, तर ही जे हँगिंग प्लांट आहेत ना आपली, म्हटलं ह्यांना मस्त असं पाणी देऊन घ्यावं, म्हणजे ते एक काम होऊन जाईल. कारण माती सुकली ह्यांची, ऊन एवढं पडायला लागले की त्यांना जवळजवळ म्हणजे एक दिवसाआड तरी मस्त असं पाणी द्यावं लागतंय. वरच्या हँगिंग सुकले बघा आता, हे म्हणजे चिनी गुलाब किंवा काय म्हणाल त्या पद्धतीचं आहे. आणि त्यातलंच एक तुकडा आहे बघा, कुंडीत लावला होता, त्याला किती सुंदर फुल आले बघा, खूप मस्त दिसतंय. कलर खूप छान आहे ह्याचा, एकदम मस्त दिसतंय. आणि पांढरी तगर तर आपली किती बहरली, तुम्ही बघितलं, तुम्हाला अगोदर पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलंय तुम्हाला, खूप छान बहरली सगळीच आपली गार्डन एकदम मस्त मस्त दिसते. तर आता मोटर चालू करते, पाईप जोडून मस्त असं झाडांना पाणी देऊन घेते. त्याशिवाय आतल्या कामाला मन लागणार नाही, कारण स्वयंपाक होईपर्यंत 1-1.5 तास लागेल आणि तेवढा 1-1.5 तास आणखीन त्यांना पाणी द्यायला लेट करण्यापेक्षा म्हटलं चला वाफ जाते तोपर्यंत 10 मिनिटात मस्त असं वरच्या टाकीत पण पाणी जाते आणि ह्या हँगिंगला पण पाणी देऊन होते. तर अशा विचारानं मग एक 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 अशी विचार करून कामं केली ना तर व्यवस्थितरित्या पूर्ण होते. दिदू हा पाईप धर वरती घे, झाडं मोडतील खालची कुंडीतली.
ती तिथं अडकले बघ.
थोडा वर घेतला तरी बस होते.
हा सोड.
तिथं थोडा पिचकलाय हा निघला, घेतला.
मी मारू कस करते. शेवाळ होती कुठलं एवढं येतंय काय माहिती.
पायपात साठतंय ग.
उन्हामुळं साठतंय काय की. ही पाईप एक चिरलेला थोडा समोरचा कट करायचा लक्षात राहत नाही. कालच द्यायला पाहिजे होतं. काल बघितली माती सुकली, संध्याकाळी द्यावं म्हणलं आणि विसरून गेलं बघ संध्याकाळी. एक दिवस जरी लेट केलं ना तर सगळं हे होतंय. आज पहिलं चप्पलचं स्टँड बघून येते, त्याशिवाय मेळ लागायचा नाही. डॅमेज
तर ह्या आहेत कढई ज्या डॅमेज झालेल्या आहेत, म्हणजे ह्याचा एक कान तुटलेला आहे. ते घेऊन आलोय आम्ही. ते कशासाठी घेऊन आलोय काय ते आहे ना केल्यावरच सांगेल आम्ही.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि आपला हत्ती. आणि ह्या डॅमेज असल्यामुळे ह्याची प्राइस सुद्धा खूप स्वस्त बसली आम्हाला. कितीला बसली काय बसली ते आई सांगेल तुम्हाला. आई तू भिजली.
हा चिंगे, तू ठरवलंय का खिडकीतनं हालायचं नाही म्हणून? ही चिंगी जसं हिला आता 2 दिवस झालं रमली का नाही इथं, तर ही खिडकीतनं हालत नाही. का हालत नाही माहिती का? इथं जाळीच्या पलीकडनं तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. चिमणीसाठी खाऊ आणि तांदूळ आणि पाणी ठेवलंय. मग हिला काय वाटतंय की आता मी चिमणी पकडू शकते आणि खाऊ शकते, पण इथं ना खिडकीला जाळी आहे, त्यामुळे हिला काही चिमणी पकडायला येत नाही. पण हिनं काय केलंय, जरा चिमण्या यायचा बंदोबस्तच करून टाकला येऊ नये म्हणून. आहे का नाही चिंगे? चिंगे नको चिमण्यांच्या नादी लागू बाळा. ए चिंगुताय, चिंगुताय, जाळे इथं तुम्हाला जाता येत नाही इथून बाहेर. सोडल्यावर तुम्ही काय चिंगरी भिंगरी फिरताय ती बघितलंय आम्ही. काय हो उतर ढमुडे. चिंगू, ए चिंगू, अगं ऐकत जा पोरी जरा, पोरी जरा ऐकत जा, अशी लाड लावू नको पोरी, ऐकत जा चिंगुडे.
काय ऐकायचंच नाही.
सुट्टी असल्यामुळे आळमडळम करत सगळी कामं चालू आहेत. तर चला आळमडळम बंद करूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं कढईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा कट करून घेतला होता, तो चांगला सोनेरी रंग येईपर्यंत तेलात परतून घेतला. कोणतीही रेसिपी बनवत असताना जर कांदा आणि टोमॅटो वापरत असाल ना तर तो व्यवस्थित तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट चांगली राहते. जर कांदा कच्चा राहिला, टोमॅटोसुद्धा कच्चा राहिला तर आपल्याला ना हवी तशी आपल्या त्या भाजीला टेस्ट येत नाही. कांदा मस्त असा तेलात तळून झाला की हा एक लाल बुंद पिकलेला बारीक म्हणजे टमाटर होता मीडियम साईजचा, तो बारीक असा कट केला आणि तोही तेलात चांगला 3 मिनिटासाठी परतून घेतला. आणि नेहमी जर तुम्ही माझे vlog बघत असाल तर एक मी वाटण बनवून ठेवत असते, त्याच्यामध्ये भाजलेला कांदा म्हणजे भाजलेलं टमाटर, तीळ, लसूण, कोथिंबीर, अद्रक, जिरे, मोहरी यांची पूड हे सगळं टाकून त्याची मी सेपरेट व्हिडिओ शेअर केली. म्हणजे जसं पनीरला वगैरे बनवतो ना तसा ग्रेव्हीवाला मसाला, तर तो मसाला करून ठेवलेला असतो. तो 1 चमचा मसाला टाकला, 1 चमचा काळं तिखट टाकलं. हे सगळं टाकून झालं की हे एकच मिनिटासाठी परतायचं, जास्त वेळ परतायचं नाही. आणि मस्त असं टमाटरसुद्धा तुम्ही बघू शकता किती मऊ झाले. आणि सुरुवातीला जी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी मटकी उकडून घेतलेली दाखवली होती तर ती मटकी टाकून घेतली आणि जे मटकी शिजवताना पाणी घातलं होतं तेच या भाजीसाठी पुरेसं होतं. आणि तुम्ही जर अशा पद्धतीनं मटकी उकडवून घेऊन जर ही रस्सा भाजी करत नसाल ना तर नक्की करा. आणि ह्याच्यात तुम्ही एक उकडलेला बटाटा जरी टाकला ना बारीक कट करून किंवा हाताने चुरून, आणखीनच ही भाजी छान लागते, खूप मस्त होते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. त्यानंतर बघा भाजी तर टाकून झाली, मसाला संपला होता, तो डब्बा घासायला टाकून घेतला. घरामध्ये ना किचनमध्ये एकदा आलं ना असंख्य छोटी छोटी कामं असतात. किचन ओटा सारखा रिकामा करत राहावं लागतं, नाहीतर जशी भांडी काढेल आणि तशीच ठेवत राहिलो ना तर काम सुचत नाही त्या किचन ओट्यावरती काय काम करावं म्हणून. आणि बघा जे काही एका वाटीमध्ये मी थोडीशी उकडलेली मटकी ठेवली होती, कारण उकडताना मीठसुद्धा टाकलं होतं. तर सकाळ सकाळी हीच आता एक वाटी मटकी ना उकडलेली आणि त्याचा थोडासा रस्सा, हाच माझा आजचा सकाळचा मस्त असा नाश्ता. यामुळे आता स्वयंपाक होईपर्यंत मला 2 तास भूक तरी लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना, एक म्हणजे 2 वर्षाच्या पुढची, तर तुम्ही ना त्यांना अशी उकडलेली मटकी आहे ना ती देऊ शकता मऊसूद अशी. खूप छान हेल्दी ऑप्शन आहे जी लहान मुलं घरात असतील तर त्यांना देण्यासाठी.
मस्त जेवण करायला घेतलं बघा. ही मटकीची भाजी तुम्हाला सकाळी दाखवलेली, खूप मस्त अशी झाली आहे. आणि इथं शेंगादाणे थोडे घेतलेत, कांद्याची पात घेतली आहे. आज ना कच्चा लसूण खायची इच्छा झाली, वास येतो खरं तर खाल्ल्यावर, पण हा आपल्या रक्तशुद्ध होण्यासाठी खूप छान असतो म्हणून घेतलाय मी. ज्वारीची एक भाकरी, ही किसून दोडक्याची भाजी. तर असं मस्त जेवणाचं ताट आहे, कांद्याची पात. सकाळी जेव्हा भाजी शिजवून घेतली त्यावेळेस नंतर दाखवायचं माझ्याकडून राहिलं, तर म्हटलं आता दाखवावी. खूप मस्त झाली. त्यानंतर ही भाजी पण केली. तर असं माझं साधं सोपं दुपारचं रोजचं जेवण असतं. जे पण जेवण असेल ना ते शेअर करत जाईल. म्हणजे एवढ्या गोष्टी खाण्यात असतात माझ्या. खरं तर ककडी घ्यायची होती, पण म्हटलं कांद्याची पात आहे आणि लसूण पण घेतलाय, त्यामुळे ककडी घेतलेली नाही. आणि हिला आता शाळेतून घेऊन आली, 12:30 वाजलेत. शाळेतून घेऊन आल्यानंतर येताना ती शेंगादाणे घेऊन आली. येत आहेत, आज शेंगादाणे खायची इच्छा झाली. जेवण करून घेते, नंतर भेटते तुम्हाला. गपकी मग.
चिंगू चिंगू भांडणं नाहीत, फ्रेंडशिप ओनली.
पडदे के पीछे ए खेळते बरं काय, एखाद्या वेळेस खेळते.
हा.
काळून दोघ कशी खेळायची.
कोण आहे ग?
अगं त्याला मुंगी दिसायली भिंतीवर. मंक्या बघ किती लाडी गोडी लावते, काय करत नाही तिला.
मंकू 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 चिंगी.
चिंगे, ए चिंगू, चिंगू, चिंगू बघ की पडद्याच्या अंडर कशी बघती चिंगू.
अशी फ्रेंडशिप.
चिंगू चिंगू दादा आहे ती.
कसं चालाय फ्रेंडशिप बघ की. पडदावर बांधू का?
मग राहत.
एका एकाकडे कशी बघते. कडी उघडायचा प्रयत्न चालाय तिचा.
अजून काय काय, अजून काय काय येतंय?
अशी आहे आपली नवीन चिंगू. मंकुशी काही जुळवून घेईना. तर कसा वाटला आजचा हा छोटासा vlog हे कमेंटमध्ये सांगा.
गप्पा रे.
नंतर भेटू छानशा vlogसोबत.
गप.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.